खूप लेट झालंय, गाडी पण येत नाहीये. हा ताई.
अगं, कुठे आहेस तू?
रोडनी चालते, गाडीच भेटत नाहीये मला.
बरं ठीक आहे, घरी येईपर्यंत कॉल चालूच ठेव.
हा, ठीक आहे.
ए, सोडायचं काय तुला कुठं?
नाही, दादा येतोय माझा.
कुठं सोडू का तुला?
नाही, नको, घरी तर जवळच आहे.
सोडू का?
No thanks. धन्यवाद दादा. हॅलो ताई, पोहोचते मी गेटवर.
बरं ठीक आहे, पण मला एक समजलं नाही, तू अशा तीन गाड्या सोडल्या, दोन टू व्हीलर गेली, एक फोर व्हीलर गेली, पण तू याच गाडीत का बसली?
ते सगळे उद्धट होते.
ताई, खूप लेट झालंय तुम्हाला, घरापर्यंत सोडू का?
ठीक आहे. आणि ज्या गाडीमध्ये मी आली आहे ना, ते दादा पहिल्यांदा मला ताई म्हणून बोलले. त्यांच्या गळ्यात जी रुद्राक्षाची माळ होती त्यात महाराजांची प्रतिमा होती, तशीच डॅशबोर्डवर महाराजांची मूर्ती होती. आणि ताई, छत्रपती शिवाजी महाराज परस्त्रीला मातेसमान दर्जा द्यायचे, तीच शिकवण मला त्या व्यक्तीमध्ये दिसली आणि त्या दादानी मला इथपर्यंत सुखरूप घरी पोहोचवलं.